जय महाराष्ट्र मित्रांनो, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने मोठा निर्णय घेतला आहे. आता नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे इयत्ता 5वी आणि 8वीमध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात थेट ढकलणे बंद केले जाणार आहे. या अगोदर या पॉलिसीमुळे 5वी आणि 8वीला नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात प्रवेश दिला जात होता. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. सरकारच्या नव्या अधिसूचनेनुसार अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना 2 महिन्यांमध्ये फेरपरीक्षेची संधी दिली जाणार आहे. जर ते पुन्हा नापास झाले तर त्यांना पुढच्या वर्गात प्रवेश मिळणार नाही, पण ते ज्या वर्गात शिकत होते त्याच वर्गात पुन्हा अभ्यास करावा लागणार आहे. 8वीपर्यंतच्या अशा मुलांना शाळेतून काढून टाकले जाणार नाही, अशी तरतूद देखील सरकारने केली आहे. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी घेतलेला आहे. मुलांच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख उंचावण्यासाठीच ही पॉलिसी आणण्यात आलेली आहे. त्यामुळे शिक्षण मंत्रालयाने इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांवरच लक्ष केंद्रित केलेले आहे, कारण या इयत्तेतील शिक्षणाला पायाभूत शिक्षणासाठी महत्त्वाचे मानले जात आहे. या नवीन धोरणामुळे विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांनाही शिक्षणाप्रती जबाबदार बनविण्याचा प्रयत्न केल्याचे शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजीव कुमार यांनी सांगितले आहे. या दरम्यान केंद्र सरकारच्या नव्या धोरणाचा परिणाम केंद्रीय विद्यालये, नवोदय विद्यालये आणि सैनिकी शाळांसह 3000हून अधिक शाळांवर होणार आहे. 16 राज्ये आणि 2 केंद्रशासित प्रदेशांनी आधीच नो डिटेन्शन धोरण रद्द केले आहे. शिक्षण मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार शालेय शिक्षण हा राज्याचा विषय आहे, त्यामुळे राज्य या संदर्भात स्वतः निर्णय घेऊ शकते. 2010-11 पासून इयत्ता 8वी पर्यंतच्या परीक्षेत अनुत्तीर्ण होण्याच्या तरतुदीवर बंदी घालण्यात आली होती. म्हणजे मुले नापास होऊनही त्यांना पुढच्या वर्गात बढती मिळत होती, पण त्यामुळे शिक्षणाचा स्तर हळूहळू घसरत असल्याचे दिसून आले, ज्याचा परिणाम 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षांवर होऊ लागला. या विषयावर बराच वेळ विचारविनिमय केल्यानंतर नियमामध्ये बदल करण्यात आला आहे. शिक्षण हक्क कायद्याच्या नो डिटेन्शन धोरणानुसार इयत्ता 1ली ते 8वी पर्यंतचे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला नापास करता येत नाही किंवा शाळेतून काढून टाकता येत नाही. परीक्षेत अनुत्तीर्ण होऊनही 8वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील वर्गात बढती देण्याची तरतूद आहे.
जुलै 2018मध्ये शिक्षणाच्या अधिकारात सुधारणा करणारे विधेयक लोकसभेमध्ये मांडण्यात आले. यामध्ये शाळांमध्ये लागू करण्यात आलेले नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करण्याची चर्चा होती. त्यानुसार 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांच्या नियमित परीक्षा घेण्याची मागणी करण्यात आली होती. यासोबतच अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची 2 महिन्यांमध्ये फेरपरीक्षा घेण्याची देखील चर्चा होती. 2019मध्ये हे विधेयक राज्यसभेत मंजूर झाले. त्यानंतर राज्य सरकारांना नो डिटेन्शन पॉलिसी काढून टाकण्याचा किंवा तो लागू ठेवण्याचा अधिकार होता. म्हणजे 5वी आणि 8वीमध्ये नापास झाल्यास त्यांना बढती द्यायची की पुन्हा त्याच वर्गात ठेवायचे हे राज्य सरकार ठरवू शकते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.